तव्यावर दुधी आणि पनीर टाकून तर बघा काय भन्नाट असा पदार्थ होतोय, जो की तुम्ही यापूर्वी कधीही बनवला नसेल. चला तर या रेसिपीला आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. रेसिपी अगदी झटपट आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर बघा इकडे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे, दुधी घेतलेला आहे आणि काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. बघा कांदा आहे, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर चिरून घेतलेला आहे. तर आता मी दुधी कट करून घेतला आहे. बघा इतका दुधी आपल्याला वापरायचा आहे. तर सर्वप्रथम ना या दुधीवरची जी साल असते ती काढून घ्यायची आहे. तर बघा यावरची साल मी पील करून घेतलेली आहे. आता आपल्याला हा दुधी किसून घ्यायचा आहे. तर बघा खिसणीच्या मदतीने हा दुधी मी किसून घेते. खूप जास्त पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, त्याचबरोबर प्रोटीनयुक्त आहे, तसेच वजन कमी करण्यासाठी देखील खूप जास्त फायदेशीर आहे. तर बघा इकडे ना मी हा संपूर्ण दुधी घेतलेला खिसून घेतलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने खिसलेला आहे. यानंतर इकडे आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये मी घेणार आहे पनीर. तर हे जे पनीर आहे ते आपल्याला बघा असं तोडून क्रश करून घ्यायचं आहे. याचा अगदी आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे. तर बघा सर्वप्रथम मी हे पनीर अशा पद्धतीने हाताने चुरून घेते, कुस्करून घेते. शक्य तितकं आपल्याला हे पनीर बारीक करून घ्यायचं आहे. तर हे रूम टेम्परेचरचं पनीर आहे, म्हणजे फ्रीजमधून काढल्यानंतर ना जरा वेळ आपल्याला हे रूम टेम्परेचरला 10-15 मिनिटे ठेवायचं, म्हणजे हे पनीर छान सॉफ्ट होतं आणि असं बघा चुरायलाही छान जमतं. इथे मी वापरलेलं आहे अमूलचं पनीर, ज्यामध्ये फर्स्ट क्लास प्रोटीन आहे आणि 20% प्रोटीन आपल्याला यामधून मिळतं. तर बघा पनीर मी पूर्णपणे कुस्करून घेतलेलं आहे, बघू शकता अगदी मऊसूत असं हे मी कुस्करून घेतलेलं आहे. बघा आता आपल्याला ना यामध्ये घालायचा आहे जो खिसून घेतलेला दुधी भोपळा होता तो घालायचा आहे. त्याचसोबत ज्या आपण भाज्या चिरून घेतल्या होत्या त्या सर्व यामध्ये घालायच्या. हिरवी मिरची, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. इथे ना तुम्ही सिमला मिरचीचा देखील वापर करू शकता. तर इकडे माझी छोटीशी क्लिप मिस झाली, यामध्ये मी मसाले टाकले होते. तर तुम्हाला सांगते बघा यामध्ये मी काय काय घातलं होतं. तर थोडीशी हळद घातली होती, लाल तिखट आणि एक मी पावभाजीचा मसाला यामध्ये वापरला आहे. तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर हे सर्व जिन्नस आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सर्व एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं हे सर्व एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला उत्सुकता लागलीच असेल की आपण याचं काय बनवतोय, तर आपण याचे बनवणार आहोत कटलेट्स किंवा मग तुम्ही त्याला टिक्की देखील म्हणू शकता. तर बघा सर्व छान एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर बघा थोडंसं याचं मिश्रण आहे ते हातावरती घ्यायचं आणि अशा पद्धतीने याला दाबून घ्यायचं आहे आणि असं प्रेस करून चपट्या आकाराचे आपल्याला कटलेट्स किंवा मग टिक्की बनवून घ्यायचं आहे.
तर बघा, असं प्रेस करून बनवायचं म्हणजे हे टिक्क्या आपल्या तुटत नाहीत. याच पद्धतीने ना आपल्याला सगळ्या ज्या टिक्क्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. जर असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे या टिक्क्या व्यवस्थित तयार होतात, नाहीतर मग हे हाताळताना पण अगदी हलक्या हाताने हाताळायचं, नाहीतर मग हे कटलेट्स तुमचे तुटू शकतात. कारण यामध्ये मी बाइंडिंगसाठी काहीही वापरलेलं नाही, कारण वेट लॉससाठी रेसिपी आहे त्यामुळे काही ॲड नाही केलं. तुम्हाला जर नसेल वेट लॉस करायचं तर तुम्ही बाइंडिंगसाठी यामध्ये थोडंसं कोणत्याही प्रकारचं पीठ ॲड करू शकता. तर बघा, इकडे ना मी सर्व कटलेट्स आहेत ते बनवून घेतलेले आहेत. तर या साहित्यामध्ये माझे या आकाराचे 7 कटलेट तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी ना याला शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी बघा, इकडे तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा गरम झाला की यावरती तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता किंवा मग बटर वापरलं तरी देखील चालेल. हे तूप असं पूर्ण तव्यावरती पसरवून घ्यायचं. व्यवस्थित असं पूर्ण तव्यावरती मी तूप पसरवून घेतलं. आता लगेच यामध्ये आपल्याला कटलेट टाकायचे आहेत. कटलेट्स ना यामध्ये टाकताना देखील हलक्या हाताने टाकायचं, नाहीतर मग ते चिरू शकतात, फुटू शकतात. सर्व कटलेट्स आपण तव्यावरती ठेवून देऊयात. तर मंडळी, इथे ना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे. यामुळे काय होईल की आपले पनीर आहे ते देखील व्यवस्थित शिजले जाईल आणि यामधला जो दुधी आहे, भाज्या आहेत त्या देखील छान स्टीम होतील, शिजल्या जातील. कटलेट तव्यावर टाकल्यानंतर बघा साईडने देखील तूप सोडून घ्यायचं आहे. तर इकडे 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. आता आपण हे कटलेट्स पलटवून घेऊ. तर बघा, खालच्या बाजूने कटलेट्स छान असे भाजले गेलेले आहेत किंवा शॅलो फ्राय झालेले आहेत. सर्व कटलेट्स आपण पलटवून घेतले. आता याची दुसरी बाजूही आपल्याला तळून घ्यायची आहे. तर 2-3 मिनिटे झालेले आहेत बघा. आता आपण बघूया दुसऱ्या बाजूने हे कटलेट्स तळले गेलेले आहेत का, भाजले गेलेले आहेत का. तर बघू शकता दुसऱ्या बाजूने देखील हे कटलेट छान असं भाजले गेलेले आहेत. याला रंगही मस्त आलेला आहे बघा. अशाच पद्धतीने आपण सर्व कटलेट्स आहेत ते पलटवून घेऊया. खूप झटपट त्याचबरोबर सोपी रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करून बघा. तर बघा, इकडे सर्व कटलेट्स माझे एका तयार झालेले आहेत, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर हा नाश्ता खूप जास्त प्रोटीनयुक्त आहे, त्यामुळे नक्कीच बनवून बघा. वजन कमी करण्यासाठी देखील फायदेशीर आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन युनिक आणि भन्नाट अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहिला आहे ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.